नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Agnipankh Classes Murud. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीच्या पुस्तकातील 1.4 A Letter from Hingoli हे जे पत्र आहे हे बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, अधिक उशीर न करता सुरू करूयात आज आपण आपला हा पहिला व्हिडिओ A Letter from Hingoli. बघा विद्यार्थ्यांनो, हे एक लेटर आहे. तर हे लेटर जे आहे ते हिंगोलीवरून पाठवलेलं आहे. इथं सुरुवातीला जो आपल्याला पत्ता दिसतोय तो हिंगोली 9th June 2015, म्हणजे हे पत्र हिंगोलीवरून पाठवलेलं आहे 9 जून 2015ला. माय डिअर संजू मामा, म्हणजे हे पत्र एका संजू मामाला मुलाने पाठवलेलं आहे. बघूयात संजू मामाला हा मुलगा जो आहे हा आहे रमन. हा रमन संजू मामाला काय सांगतो ते अधिक उशीर न करता सुरू करूयात आज आपण आपला हा व्हिडिओ. हिंगोली 9th June 2015, हिंगोलीवरून पत्र आलेलं आहे 9 जून 2015. My dear Sanju Mama, I have reached Hingoli. Reached म्हणजे पोहोचणे. I have reached, मी हिंगोलीत पोहोचलो आहे. How wonderful were the days we spend at Sagroli. म्हणजे जे काही स्पेंड म्हणजे खर्च करणे किंवा घालवलेले जे काही दिवस आहेत ते वंडरफुल, अद्भुत आहेत. How wonderful were the days we spend at Sagroli. सागरोलीमध्ये घालवलेले जे दिवस आहेत ते खूप अद्भुत आहेत, वंडरफुल आहेत. अनफॉरगेटेबल मोमेंट्स म्हणजे तिथल्या जे काही क्षण आहेत ते अविस्मरणीय आहेत, न विसरण्याजोगे आहेत. This summer vacation has added to many colourful memories to my life. माझ्या आयुष्यामध्ये किंवा माझ्या जीवनामध्ये ही जी काही तिथं घालवलेल्या क्षणाचे दिवस आहेत किंवा जे काही क्षण आहेत ते माझ्या आयुष्यामध्ये कसे आहेत, कलरफुल म्हणजे अगदी रंगीबेरंगी मेमरीज माझी किंवा स्मृती तिथल्या त्या गोष्टींची तयार झालेली आहे. संजू मामा, I really miss Sagroli. म्हणजे संजू मामा, मी खूप मिस करतोय त्या सागरोलीमधील त्या क्षणांना किंवा तिथं घालवलेल्या सुट्टीला मी खूप मिस करतोय, असं रमण आपल्या संजू मामाला पत्रांद्वारे कळवतोय. ॲट सागरोली, आता बघा सागरोलीमध्ये त्यानं काय काय केले, कुठल्या पद्धतीने एन्जॉय केला आहे त्याची थोडीशी माहिती आपल्याला त्याने छोट्याशा पॅराग्राफमध्ये दाखवलेली आहे, दिलेली आहे. I enjoyed swimming in the Manjra river. त्याने कुठं एन्जॉय केलेला आहे? पोहण्याचा एन्जॉय त्याने मांजरा रिव्हरला घेतलेला आहे, मांजरा नदीमध्ये घेतलेला आहे. Playing with Tejas and Avadhoot on its banks and going on long walks through the Balaghat hills.
त्याने त्या मांजरा नदीमध्ये पोहतानाच किंवा पोहण्याचा आनंद घेतलेला आहे. त्याच्यासोबत playing with Tejas and Avadhoot, हे जे दोन मित्र आहेत तेजस आणि अवधूत यांच्याबरोबर त्याने बँक्स अँड गोईंग, बँक्स म्हणजे काठावर, म्हणजे मांजरा नदीच्या काठावर खेळलेले काही दिवस असतील. आणि त्याचबरोबर बालाघाट हिल्ससुद्धा त्याने चालत चालत तिथून खूप दूरवर चालत चालत पार केलेला आहे आणि तेथील सुद्धा आनंद त्याने घेतलेला आहे. Riding a buffalo on the way back home, म्हशीच्या पाठीवर बसून त्याने तेथील आणखीन एन्जॉय घेतलेला आहे. I felt like the king of Sagroli, आणि मला असं फील होत होतं, मला असं भासत होतं म्हशीच्या पाठीवर बसल्यावर जसा काही मी त्या सागरोलीचा राजाच आहे. That lunch, याच्यानंतर त्याने दुपारच्या जेवणाचं थोडंसं वर्णन केलेलं आहे बघा. That lunch, wow, aamras with kurdai, म्हणजे आंब्याच्या दिवसात हा मुलगा तिथे गेलेला आहे. आमरस म्हणजे आंब्याचा रस, विथ कुरडाई त्याच्यासोबत कुरडाई, पापड्या अँड कांदा भजी, म्हणजे त्याच्या जेवणामधील जे काही मेनू त्याने खाल्लेले आहे, जे तिथं अनुभवलेलं आहे ते त्याने आपल्याला सांगितलेलं आहे बघा. आमरस विथ कुरडाई, पापडा अँड कांदा भजी. Meera Mami is a great cook, a master chef. Aaji's shrikhand vadi is incomparable. How I enjoyed reading the bound volume of Kishore, Champak and Kumar in Kaka Ajoba's library. म्हणजे दुपारच्या जेवणाबरोबरच काका आजोबाच्या लायब्ररीमध्ये त्याने किशोर, चंपक आणि कुमार हे जे काही पुस्तक असतील तर त्यांनी ते वाचलेले आहेत. त्याचा सुद्धा अनुभव त्याने तिथं सुट्ट्यामध्ये घेतलेला आहे. म्हणजे सुट्ट्यामध्ये त्याने फक्त एन्जॉयच केलेला नाही आहे, त्याचबरोबर त्याने अभ्यासाचं सुद्धा थोडंफार काहीतरी नवीन वाचण्याचा प्रयत्न केलेला आहे. I am looking forward to my visit to Sagroli next year. आणि तो आता आतुरतेने वाट पाहतोय की पुढच्या वर्षी सुद्धा तो काय करणार आहे, त्या सागरोलीला व्हिजिट देणार आहे. गिव्ह माय रेगर्ड्स म्हणजे आदरपूर्वक प्रेमपूर्वक त्याने काय केलेलं आहे, नमस्कार घेतलेला आहे बघा, केलेला आहे. कोणाला? आजी आजोबा, राजू मामा, शैला मामी, मीरा मामी and love and Tej best wishes to Tejas and Avadhoot. म्हणजे त्याने मोठ्यांना नमस्कार केलेला आहे तर लहान मुलांना खूप खूप प्रेम त्याने या पत्रामधून दिलेलं आहे. युवर्स लव्हिंगली रमन. आणि त्याने काय केलेलं आहे तर या रमनने सगळ्यांची आठवण काढून तेथील जे काही क्षण होते ते त्याने खूप चांगल्या प्रकारे स्पेंड केलेले आहेत तिथं. आणि त्याने हे जे आहे ते आपल्या मामाला आपल्या गावी पोहोचल्यानंतर पत्राद्वारे कळवलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ, हे पत्र तुम्हाला कसं वाटलं, या सागरोलीमध्ये कुठल्या पद्धतीने तो मिस सागरोलीला त्याने मिस केलेला आहे, हे त्या रमणने आपल्याला सांगितलेलं आहे. तर भेटूयात आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.